परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
आहेत, तर आपल्याला bhujbal साहेबांकडनं काही अपेक्षा आहेत का?
हा,
तर निवडणुका जवळ येत आहेत, तर आपल्याला bhujbal साहेबांकडून काही अपेक्षा आहेत का?
काय अपेक्षा ठेवणार मॅडम? निवडून आले त्याच्यानंतर त्यांच्याकडे कुठलं पद येत आहे त्याच्यावर आहे.
हां.
आत्ता जे पद होतं रेशनिंगचं त्याच्यामध्ये तर काय सगळंच गोलमाल होता.
बरं. हां हां. हां हां हां.
म्हणजे ज्याचं उत्पन्न साठ हजार आहे तो श्रीमंतांमध्ये मोडला, ज्याचं एकोणसाठ हजार आहे पण घरामध्ये गाड्या आहेत, मोबाईलचे रिचार्ज होतात, तरी त्यांचं उत्पन्न एकोणसाठ हजार, त्यांना राशन.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि ज्याला गरज आहे त्याला राशनच नाही.
हं, हं.
कुठल्या जमान्यातले कायदे राबवत होते माहीत नाही.
हं, हं. हं, हं. बरं बरं. काय नाव तुमचं?
काय अपेक्षा करणार? माझं हेमंत केळकर नाव आहे मॅडम.
बरं बरं, काय हरकत नाही. तुमचा जो काही तुमच्या जे काही समस्या आहे त्या मी नोंद करून घेते.
हं.
ठीक आहे. हां.
ठीक आहे.